लाडकी बहीण योजनेसाठी महिलांना स्वतंत्र बँक अकाउंट उघडण्याची अट का ठेवली? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हा येत्या सतरा ऑगस्टला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. या योजनेचा अर्ज भरताना महिलांसाठी स्वतंत्र बँक अकाउंटची अट ठेवली आहे. ही अट नेमकी का ठेवण्यात आली आहे याचा खुलासा स्वतः राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी केला आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेसाठी स्वतंत्र बँक अकाउंटच्या अटीबद्दल खुलासा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबवली जाणार आहे. या योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टला जमा होणार आहे. राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी यावेळी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे पैसे सतरा ऑगस्टला संबंधित लाभार्थी महिलेच्या खात्यावर थेट जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तयार करताना डोळ्यासमोर एकच हेतू होता की गरजू महिलांना हक्काचे पैसे मिळावेत. कुटुंबाच्या गरजा भागवताना महिलांच्या अनेक इच्छा अपूर्ण राहतात. त्या इच्छा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पूर्ण होणार आहेत. या पैशांवर फक्त महिलांचाच अधिकार असावा म्हणून महिलांचे स्वतंत्र बँक खाते ही अट ठेवली आहे, असा खुलासा आदिती तटकरे यांनी केला. ज्या महिलांनी बँक खाते काढले नसेल त्यांनी तात्काळ बँक खाते काढून एकतीस ऑगस्टपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरावा, असं आवाहन देखील आदिती तटकरे यांनी केलं आहे.